और उसी संविधान की ताकत से एक चाय बेचने वाला व्यक्ति भी देश का प्रधानमंत्री बन गया. एक चाय बेचने वाला व्यक्ति भी देश का प्रधानमंत्री बन गया. कहना है, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीचा तुम्हाला नाद का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीचा तुम्हाला नाद का नाही? चंद्रशेखर भगतसिंगाची क्रांती तुम्हाला याद का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीचा तुम्हाला नाद का नाही? चंद्रशेखर भगतसिंग यांची क्रांती तुम्हाला याद का नाही? आणि अशा बलिदानाच्या मायभूमीला विकणाऱ्यांना धडा शिकवण्याची तुमची अवकात का नाही? सत्याचे पाईक असाल तर खऱ्या गोष्टीला प्रतिसाद का नाही? आणि महात्मा गांधीला मानत असाल तर नथुराम गोडसे मुर्दाबाद का नाही? अजब व्यवस्था आहे. यांचा बस चालला तर संसद भवनामध्ये नथुराम गोडसेचा फोटो लावायला उशीर नाही. त्यासाठी आम्ही जागृत असणं आवश्यक आहे. भीम जी ने संविधान के तहत मनुवाद को बेनकाब कर डाला. शुद्ध पानी से सेहत ठीक होती है, पर कुछ गिधाड़ों ने उसे भी शराब कर डाला. भीम जी ने संविधान के तहत मनुवाद को बेनकाब कर डाला. शुद्ध पानी से सेहत ठीक होती है, पर कुछ गिधाड़ों ने उसे भी शराब कर डाला. और ऐसे ही चमचों ने सारे समाज को खराब कर डाला. ऐसे ही चमचों ने सारे समाज को खराब कर डाला. कहना है, अरे साहिला कशा यातना, त्या भीमरावाला ठाव, तरी झंझावातून काढली या बहुजनाची नाव. झटलो तुमच्यासाठी, ते भीमराव झटले तुमच्यासाठी आणि ते वैरी जरी, अहो ते वैरी जरी आणि कित्येक लागले पाठी, वैरी जरी कित्येक लागले पाठी. हो, झटले तुमच्यासाठी ते वैरी जरी कित्येक लागले पाठी. नाही काय? जेथे माणसा माणसामध्ये भेद आहे आणि त्या पुस्तकाचे नाव अरे वेद आहे. जेथे माणसा माणसामध्ये भेद आहे आणि त्या पुस्तकाचे नाव वेद आहे. पण जिथे सर्व मानव एक समान आहे आणि त्या राष्ट्रीय ग्रंथाचं नाव संविधान आहे, त्या राष्ट्रीय ग्रंथाचं नाव संविधान आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक, आमचे आदर्श आदरणीय चंद्रकांतजी वानखेडे साहेब यांच्याकडनं या गीतावरती 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. आमच्याकडून त्यांना प्रणाम आहे, साष्टांग प्रणाम आहे, धन्यवाद. आणि आम्ही त्यांच्या विचाराने घडलेलो आहोत. त्यांची बरीचशी पुस्तकं आम्ही वाचत आहोत, वाचले, अनेक साहित्य त्यांचं अजून बाकी आहे आमच्यासाठी. जय अण्णा, जय लोक. लायकीचे ही लायकीचे ही, लायकीचे, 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 लायकीचे ही नव्हते कुणी तरी, छळती भीमराव.
पाभर.